कारण मॅट आखाड्यावरती रिपॅचेसच्या कुस्त्या चालू होत आलेल्या आहेत, त्यामुळं पाहुण्यांना माती आखाड्यावरती 1 आणि 2 माती आखाड्यावरती कुस्त्या लावण्यासाठी न्यावं ही विनंती.
अजय भोईर, अजय भोईर, संजय मोहारे,
बोला.
शेख इकराम बुलढाणा हाथ ऊपर करिए और सुजीत यादव मुंबई.
शिवदास शिवदास बोगणे हिंगोली रेड कास्ट्यूम तयार राहा. अभिषेक लिमान पुणे जिल्हा ब्ल्यू कास्ट्यूम मध्ये तयार राहा. पुढील कुस्ती.
आत गर्दी करू नका, आत ती गर्दी कमी करा सगळी.
मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी मंचावर जाऊन बसायचंय. सर्व मान्यवरांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठावर जायचंय.
मधने सर.
बोला.
हे पहा, या ठिकाणी जे आयोजक आहेत त्यांना विनंती करतो की पाहुण्यांच्या कुस्त्या मातीवर लावायच्या, मॅटवर एकही कुस्ती लावू नका.
ओके ओके.
पाहुण्यांना घेऊन मातीवर जायचं, मातीवर.
चालू कुस्तीनंतर अविनाश शिंदे बीड लाल पट्टीमध्ये तयार राहायचा आहे, विरुद्ध प्रदीप पाटील मुंबई शहर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हा, माथ्याकडे क्रमांक 2 वरती.
विजय सुरडे नाशिक जिल्हा लाल कास्टूमध्ये या. नितीन चव्हाण कोल्हापूर निळ्या कास्टूमध्ये तयार आहे. चालू कुस्ती नंतर आपली कुस्ती लागेल.
चालू कुस्तीनंतर भूपेंद्र राय ठाणे शहर लाल पट्टी आणि सूरज अस्वले कोल्हापूर निळी पट्टी माती आखाडा क्रमांक 1 वरती ताबडतोब हजर राहायचं. संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन माने सोलापूर निळी पट्टी विजयी.
हॅलो.
शिवदास बोगणे हिंगोली.